नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज देखील आपल्याला येत्या काही तासांमध्ये महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. तसेच राज्यात पुढील 7 दिवस कोणकोणत्या भागांमध्ये पाऊस होईल व कोणत्या भागांमध्ये पावसाची उघडीप राहील ते देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो की शेतकरी मित्रांनो, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस हा झालेला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर आणि तसेच कोकणपट्टीच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये जोरदार पाऊस हा येत्या काही तासांमध्ये सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली या काही भागांमध्ये आज आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी पडतील. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आज या भागात पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी या भागात आपल्याला ढगाळ हवामानासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच सर्वाधिक पाऊस आपल्याला आज कोकण, उत्तर महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भाच्या काही भागात आपल्याला झालेला पाहायला मिळेल. विदर्भात देखील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या भागात देखील आपल्याला आज आणि उद्या 2 दिवस मोठा पाऊस हा झालेला हा पाहायला मिळेल. त्यानंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर हा ओसरलेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यात बऱ्याचशा भागांमध्ये मागील 2 दिवसात मोठा पाऊस झालेला आहे. आज देखील बहुतांश भागांमध्ये हा पाऊस चालू आहे. तसेच कोकण, उत्तर महाराष्ट्राच्या भागात आपण या ठिकाणी पाहू शकता 1 तारखेपासून तर 7 सप्टेंबर दरम्यान राज्यात हा आपल्याला मोठ्या प्रमाणात काही भागात पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच सुरुवातीला 1 तारखेचा अंदाज जर पाहायचा झाला तर मराठवाडा आणि विदर्भ तसेच कोकणपट्टीमध्ये देखील मोठा पाऊस होईल. मध्य महाराष्ट्रात देखील आपल्याला काही भागात जोरदार पाऊस हा झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तसेच 2 तारखेला मात्र राज्यातील पावसाचा जोर हा ओसरलेला पाहायला मिळेल. फक्त विदर्भात हा मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. उर्वरित भागात ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील. तसेच 3 आणि 4 तारखेचा अंदाज जर पाहिला तर 3 आणि 4 तारखेला उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात मोठा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर दरम्यान देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात आपल्याला हा पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. मात्र हा पाऊस आपल्याला भाग बदलत एक दिवसाआड झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तरी शेतकरी मित्रांनी हा सर्व अंदाज नक्की लक्षात घ्या. तसेच शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.